Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news मध्ये आपले स्वागत आहे. एम पी डी ए कायद्याअंतर्गत राजू उर्फ राजेंद्र महादेव भाळे यास इंदापूर पोलिसांनी एक वर्षाकरिता पुणे कारागृहात केले स्थानबद्ध. इंदापूर तालुक्यातील खोरोची व खोरोची परिसरात दहशत माजविणाऱ्या एका सराईत अट्टल गुन्हेगारास अंकित गोयल पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, आनंद भोईटे अप्पर पोलीस अधीक्षक बारामती, गणेश इंगळे उपविभागीय पोलीस अधिकारी बारामती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिलीप पवार इंदापूर पोलीस स्टेशन यांनी एम पी डी ए कायद्याअंतर्गत राजू उर्फ राजेंद्र महादेव भाळे वय वर्ष सत्तावीस राहणार खोरोची तालुका इंदापूर यास एक वर्षाकरिता पुणे कारागृहात स्थानबद्ध केली आहे. राजेंद्र उर्फ राजू भाळे असे कारवाई करण्यात आलेल्या सराईत गुन्हेगाराचे नाव असून तो पुणे ग्रामीण जिल्ह्यात अवैध शस्त्र बाळगणारे, अंमली पदार्थांची विक्री करणारे, अवैध दारू विक्री करणारे, अवैध वाळू व्यवसाय करणारे असे अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुन्हेगार यांच्या विरुद्ध अंकित गोयल पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी पुणे ग्रामीण जिल्ह्यातील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी या गुन्हेगारावर कारवाईचा बडगा उगारून एम पी डी ए कायद्याअंतर्गत गुन्हेगाराला शासनबद्ध स्थानबद्ध करण्याचे आदेश स्थानिक पोलिसांना दिले आहेत. त्यानुसार राजू उर्फ राजेंद्र महादेव भाळे हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर दरोडा, अपहरण, खुनाचा प्रयत्न, बेकायदा जमाव जमवून मारामारी करून दुखापत करणे, गंभीर दुखापत करणे, खंडणी, जातीयवादी शिवीगाळ करून समाजात तेढ निर्माण करणे अशा स्वरूपाचे गंभीर आठ गुन्हे दाखल आहेत. तो सराईत गुन्हेगार असल्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी त्याच्यावर एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई करण्याचा इंदापूर पोलिसांनी प्रस्ताव पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्याकडे पाठवण्यात आला होता. त्यानुसार जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी राजेंद्र देशमुख यांनी ही कारवाई केली. सदरची कारवाई अंकित गोयल पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, आनंद भोईटे अप्पर पोलीस अधीक्षक बारामती, गणेश इंगळे उपविभागीय पोलीस अधिकारी बारामती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अविनाश शिडीमकर स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण, पोलीस निरीक्षक दिलीप पवार इंदापूर पोलीस स्टेशन, सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील इंदापूर पोलीस स्टेशन, अमित सिद्ध पाटील, पोलीस उपनिरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, पुणे ग्रामीण. महेश बनकर, पोलीस हवालदार, स्थानिक गुन्हे शाखा, पुणे ग्रामीण. पोलीस हवालदार रामदास बाबर, स्थानिक गुन्हे शाखा, पुणे ग्रामीण. पोलीस हवालदार अभिजित एकशिंगे, स्थानिक गुन्हे शाखा, पुणे ग्रामीण. पोलीस हवालदार स्वप्नील आहिवळे, स्थानिक गुन्हे शाखा, पुणे ग्रामीण व पोलीस हवालदार सचिन बोराडे, इंदापूर पोलीस स्टेशन. पोलीस हवालदार राकेश फाळके, पोलीस हवालदार मोहोडे, police constable Vinod Kale, police constable Vikas Rakhunde, Indapur police station यांनी केली आहे. Vishwa twenty four news करिता प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, इंदापूर. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.